आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महाराष्ट्रात 18,000 जिल्हा परिषद शाळा बंद होणार, एकनाथ शिंदेची सभागृहात माहिती. दुसरी आपण बदलीबाबत नवीन परिपत्रक अपडेट पाहणार आहोत, पाहूया सविस्तर. 9 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. राज्यात 2025-26चं शैक्षणिक वर्ष सुरू झालं आहे. दरम्यान ह्या नवीन शैक्षणिक वर्षात महाराष्ट्रातील अनेक शाळांमधील पटसंख्या कमी झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील 18,000 जिल्हा परिषद शाळा बंद होणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेमध्ये दिली आहे. महाराष्ट्रातील 18,000 जिल्हा परिषद शाळा बंद होणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेमध्ये दिली आहे. जिल्हा परिषद शाळेची पटसंख्या 20पेक्षा कमी असल्याने राज्य सरकारकडून हा निर्णय घेतला जात आहे, अशी माहिती देण्यात आली आहे. कमी पटसंख्या असलेल्या शाळा बंद. राज्यात 2025-26चं शैक्षणिक वर्ष सुरू झाला आहे. दरम्यान ह्या नव्या शैक्षणिक वर्षात महाराष्ट्रातील अनेक शाळांमधील पटसंख्या कमी झाली आहे. अनेक जिल्ह्यातील शाळांमध्ये पटसंख्या 20पेक्षा कमी झाली आहे. यामुळे कमी पटसंख्या असलेल्या शाळा आता बंद केले जाणार आहे, एकनाथ शिंदे यांची माहिती. याबाबत राज्य सरकारकडून पावसाळी अधिवेशनात माहिती देण्यात आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही माहिती दिली आहे. 18,000 शाळेत कमी पटसंख्या. राज्यातील 18,000 शाळांमध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी झाली आहे. राज्यात एकूण 1,08,000 शाळा जिल्हा परिषदेच्या आहेत. त्यापैकी 18,000 शाळांमध्ये 20पेक्षा कमी पटसंख्या असल्याची नोंद करण्यात आली आहे. 20पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा बंद केल्या जाणार आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. महत्त्वाचे परिपत्रक जारी. राज्यातील आंतरजिल्हा बदली संदर्भात ग्रामविकास विभागाचे महत्त्वाचे परिपत्रक. राज्य शासनाच्या ग्रामविकास पेन्शन विभागाने दिनांक 3 जुलै 2025 रोजी एक अत्यंत महत्त्वाचे परिपत्रक जारी केले असून यामध्ये जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या आंतरजिल्हा बदली प्रक्रियेबाबत स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे दिली आहे. हे परिपत्रक संपूर्ण राज्यातील जिल्हा परिषदातील मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना COS उद्देशून जारी करण्यात आले आहे. आंतरजिल्हा बदलीसाठी प्रक्रियात्मक स्पष्टता. गेल्या काही काळात विविध जिल्ह्यांमध्ये बदली प्रक्रियेतील अडथळे, अपारदर्शकता आणि न्यायालयीन याचिकांमुळे ग्रामविकास विभागाने हा निर्णय घेतला आहे. नागपूर उच्च न्यायालयात दाखल झालेल्या याचिकेच्या पार्श्वभूमीवर हे परिपत्रक जारी करण्यात आले असून बदली प्रक्रियेत न्यायालयीन निर्देशांची काटेकोर अंमलबजावणी करण्यावर भर देण्यात आला आहे. प्रत्येक अर्जाची बारकाईने छाननी, बदलीसाठी प्राप्त होणाऱ्या अर्जाची, त्यामधील वैध कारणाची आणि कागदपत्राची प्रामाणिक तपासणी करण्यात यावी, असे निर्देश दिले आहेत. डिजिटल प्रक्रिया वापरण्यावर भर. बदली प्रक्रिया अधिक पारदर्शक होण्यासाठी ऑनलाईन प्रणालीचा उपयोग करण्याची सूचित करण्यात आले आहे. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची भूमिका ठरते निर्णायक. राज्यातील सर्व जिल्हा परिषदातील मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी या परिपत्रकातील मार्गदर्शक तत्त्वाची तात्काळ अंमलबजावणी करावी आणि भविष्यात कोणत्याही प्रकारचे अनुचित प्रकार टाळावेत, असे स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे.
या नवीन परिपत्रकामुळे जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना त्यांच्या कौटुंबिक, सामाजिक आणि आरोग्यविषयक कारणामुळे आंतरजिल्हा बदलीसाठी अर्ज करता येणार आहे. मात्र ही प्रक्रिया आता निश्चित नियम मर्यादेमध्येच होणार असल्यामुळे प्रशासनातील गैरप्रकार आणि दबाव गटाचे हस्तक्षेप कमी होतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. राज्यभरातील प्रशासन सज्ज. परिपत्रकानुसार हे आदेश संपूर्ण महाराष्ट्रभर तातडीने लागू करण्यात आले असून संबंधित जिल्हा परिषद पुढील कारवाईसाठी सज्ज झाले आहेत. या नव्या नियमानुसार प्रशासनाचा हेतू केवळ नियम लावणे नसून जनतेचा विश्वास टिकवून कर्मचाऱ्यांचे हक्क सुरक्षित ठेवणे हाच आहे, असे मत वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून व्यक्त केले जात आहे.